कागदावर उमटलेला जपान. जपानी साहित्य आणि संस्कृतीचा गाढा अभ्यास करणारे मयुरेश कुलकर्णी यांनी JNU विद्यापीठातून जपानी साहित्य आणि संस्कृती या विषयात MA पूर्ण केलं आहे. तसेच सावित्रीबाई फुले पुणे युनिव्हर्सिटीतून अर्थशास्त्र या विषयात MA पदवी प्राप्त केली आहे. 2016 सालापासून ते टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसमध्ये कार्यरत आहेत. सुरुवातीला त्यांनी दुभाषी म्हणून जबाबदारी सांभाळली. सध्या ते जपानी भाषेचे समन्वयक म्हणून कार्यरत आहेत. एका त्रैमासिकात त्यांची एक अनुवादित कथा प्रकाशित झाली आहे. तिचं नावच पहा किती आगळं आहे, शनी पाहणारा माणूस. मूळ लेखक आहेत शीना माकातो. तर अशा जपानी साहित्यात रममाण होत तिथल्या संस्कृतीतही तितक्याच उत्कटतेने सहभागी होणारे, साहित्याच्या अनवट वाटा शोधणारे आणि त्या वाटा मराठी वाचकांसाठी खुल्या करणारे मयुरेश कुलकर्णी.
चौथीत होतो आणि मला अगदी आठवतंय की आमच्या शाळेतल्या बाईंनी आम्हाला एक गोष्ट सांगते म्हणून एका मुलीची गोष्ट सांगायला सुरुवात केली आणि ती मुलगीही चौथीतच होती आणि मला वाटतं नाही चौथीत, मला वाटतं पहिलीतच होती आणि ती तिच्या वर्गाच्या खिडकीत येऊन बसणाऱ्या चिमण्यांशी बोलत होती. बाईंकडे पूर्ण दुर्लक्ष करून बाहेरच्या रस्त्यावरनं कोण बँडवाले जात आहेत, चिमण्या काय चिवचिवतायत यांच्यातच ती रममाण होणारी मुलगी होती. आणि ते मी माझ्या आईला त्या दिवशी घरी गेल्यावर सांगितलं होतं की मला असं असं पुस्तक, अशी अशी एक गोष्ट कळली आहे, ती जपान नावाच्या कोणत्या तरी देशात घडते म्हणे. आणि सुदैवाने आईला एक दोन दिवसातच एक ते पुस्तक सापडलं आणि ते होतं तोत्तोचान. त्या तोत्तोचान या पुस्तकाचा चेतना सरदेशमुख गोसावी यांनी अनुवाद केला होता आणि ते पुस्तक म्हणजे माझी आणि जपानची ओळख घडवून देणार पुस्तक होतं. JNU मध्ये गेल्यावर तर म्हणजे ग्रामर म्हणजे व्याकरण थांबल्यावर मी एकदम म्हणजे कथाच वाचायला सुरुवात केली आणि त्या आवडत गेल्या. आणि त्यातूनच मग पुढे म्हणजे हे इतकं चांगलं आहे की हे मी माझ्यापर्यंत कसं कसं ठेवू त्या उद्देशाने मी पुढे मला ज्या काही कथा आवडल्या, लघुकथा होत्या, त्यांचा अनुवाद हळूहळू मराठीत करायला सुरुवात केली. अर्थातच माझा तेव्हा वाचक वर्ग अगदीच मर्यादित होता. मी माझ्या आईबाबांना किंवा माझ्या मित्रमैत्रिणींना मी अनुवादित केलेल्या कथा ह्या वाचायला दिल्या होत्या आणि त्या त्यांना खूप आवडायच्या. नंतर मी जपानला गेलो.
तिथे सुरुवातीपासूनच म्हणजे मला आठवतंय, मी जपानला ज्या दिवशी गेलो म्हणजे राहण्याच्या निमित्ताने, म्हणजे कामाच्या निमित्ताने, त्या दिवशीच मी एक दोन पुस्तकं घेतली होती. म्हणजे जस्ट स्टार्टेड विथ that. Tsubaki, मला वाटतं आता मी त्सुबाकीबद्दल बोलावं. त्सुबाकी स्टेशनर्स ची ओळख अत्यंत म्हणजे अनपेक्षितरित्या घडली. खरं तर ती ओळख किंवा या लेखिकेपर्यंत मी कसा पोहोचलो हे माझं मलाच आठवत नाही. पण समहाऊ तुम्ही जेव्हा ॲमेझॉनवर जाता तेव्हा ॲमेझॉन तुम्हाला काही काही गोष्टी सजेस्ट करत जातं. तर त्या दरम्यान मी कामाकुरा नावाच्या एका शहरात गेलो होतो, जाऊन आलो होतो. आणि ते शहर मला खूप, शहर कसलं गावच म्हणा ते, म्हणजे टोक्योपासून जवळ असलं तरी ते अगदी छोटंसं टुमदार म्हणा असं जपानी खेड आहे. आणि तिथे बुद्धाची एक महाकाय मूर्ती आणि त्या कादंबरीवर त्सुबाकी असं काताकानामध्ये लिहिलेलं होतं आणि बुंगुतेन हे शब्द मी वाचू शकलो, म्हणजे स्टेशनरी स्टोअर असं, म्हणजे त्सुबाकी स्टेशनरी स्टोअर. मला त्सुबाकी म्हणजे काय माहिती नव्हतं, स्टेशनरी स्टोअर असं मला दिसलं. मला स्टेशनरीमध्ये पहिल्यापासून रस आहे. माझ्याकडे बऱ्याच प्रकारची पेनं आणि शाई पेन आणि मी लिहितो, म्हणजे when I say write, I write with pen and paper, असं लिहायला मला आवडतं. आणि मी जपानमध्ये टोकियोमध्ये असताना सुद्धा टोकियोच्या स्टेशनरीच्या दुकानांमध्ये जाणे, विविध प्रकारचे कागद हाताळणे, त्यांच्यावर लिहिणे, बोरू, शाई पेन, बॉल पेन या सगळ्यांशी खेळणं हे मी प्रचंड प्रमाणात करत होतो त्याच सुमारास. त्याच सुमारास हे पुस्तक मला सापडलं आणि त्या पुस्तकाच्या ब्लर्बवरचं पहिला शब्द हा कामाकुरा आहे. आणि त्याच्यात लिहिलं होतं की कामाकुरामध्ये एक छोटंसं स्टेशनरीचं दुकान चालवणारी एक मुलगी आणि ती लोकांच्या इच्छेप्रमाणे लोकांना पत्र लिहून देते. हे बघूनच मी म्हटलं की हे आपल्याला घ्यायला पाहिजे. आणि मला पक्का आठवतंय, ते दिवस होते 2022 सालचे मार्च महिन्यातले आणि कोरोना जरा जरा कमी होत होता आणि आम्ही आता पुन्हा जपानमध्ये फिरायला सुरुवात केली होती. पण त्याच दरम्यान मी एक मला वाटतं 15 दिवसांमध्ये हे पुस्तक वाचून संपवलं होतं. आणि या प्रकारचं मी काहीच वाचलेलं नव्हतं आतापर्यंत, कोण म्हणजे मराठीमध्ये नाही, इंग्रजीमध्येही नाही, जपानमध्येही नाही. ही कथा मला वाटतं ज्यांनी त्सुबाकी वाचलंय त्यांना माहिती असेल. बाकी मंडळींसाठी सांगतो की तशी बघितली तर अगदी साधी गोष्ट आहे. 4 प्रकरणं आहेत, ग्रीष्म, हेमंत, शिशिर आणि वसंत ही ती 4 प्रकरणं आहेत. आणि मला वाटतं प्रत्येक प्रकरण म्हणजे आता हे 350 पानांची ही कहाणी आहे. प्रत्येक प्रकरणाला मला वाटतं इतो ओगावा या लेखिकेने 75 ते 80 पानं दिलेली आहेत. म्हणजे त्यांनी बरोबर चारही प्रकरणांची विभागणी केलेली आहे. त्या एका वर्षाच्या कालखंडामध्ये आपल्या या कथेची नायिका हा आमेमिया हातुको हिचा लेखन प्रवास, तिचा जीवन प्रवास कसा उलगडत जातो ती कहाणी आहे. आणि it's a very warm happy ending. Sorry for the spoilers. पानावर जे पत्र आहे ते आणि हा छापील मजकूर ह्याच्यात फरक आहे. तर हे मी आयुष्यात पहिल्यांदा बघत होतो. आणि लोकांना आपल्या भावना इतरांपर्यंत पोहोचवता येत नाही, त्यांच्यामध्ये दुवा साधण्याचं काम ही लेखिका करते. त्सुबाकी हे एका झाडाचं नाव आहे, कॅमेलिया जॅपोनिका असं त्या झाडाचं नाव आहे. असे काही काही छोटे छोटे संदर्भ बॉटनीच्या बाबतीत या पुस्तकामध्ये आहेत. त्या गोष्टींची नावं काय असावीत याबद्दल मी माझा अगदी लहानपणीपासूनचा मित्र रोहन ढाले याच्याशी चर्चा केली होती, हे मला पक्का आठवतं. मैत्रेयी कुलकर्णी, चंद्रमोहन कुलकर्णींची मुलगी, आणि आम्ही एकत्र जपानी शिकलो. तिने तर म्हणजे अख्खं पुस्तक म्हणजे पहिली वाचक मला वाटतं ती ती होती. सोनिया शारंगपाणी माझी बायको, तिने माझ्या शेजारी बसून हे अख्खं पुस्तक टाईप आउट केलेलं आहे, कारण मी मगाशी म्हटल्याप्रमाणे मी सगळं हाताने लिहिलं होतं. आणि तिला एक दिवस सांगितलं होतं की आता बस आणि आता ते टाईप आउट कर. So she has done that. अशा सगळ्या लोकांची मदत, प्रकाशकांची मदत, वितरक होते आणि त्या सगळ्यांच्या पाठिंब्यामुळे बरोबर I think 6 महिन्यांपूर्वी 31 ऑगस्टला हे पुस्तकाचं आम्ही प्रकाशन केलं आणि खूप छान अनुभव होता माझ्यासाठी तो. ओगावा यांचं पहिलं पुस्तक जे होतं ते होतं शोकुदो खातात्सुमुरी. शोकुदो खातात्सुमुरी म्हणजे एका आता याही मध्ये साम्य असं आहे त्सुबाकी स्टेशन्समध्ये आणि या पुस्तकामध्ये की या कथेची ही नायिका म्हणजे नायिकाच आहे आणि ती एकटीच नायिका आहे आणि ती पण एक दुकान चालवते आणि ती रेस्टॉरंट चालवते आणि एकटीच चालवते आणि कुठेतरी खेडोपाड्यात चालवते. हे असं वर्णन केलंय आणि ते वर्णन केल्यावर म्हणजे असं माझ्या अंगावर शहारे उमटले होते की ह्या बाईंना एवढं कसं माहिती, कारण त्यांनी लिहिलं होतं की जेव्हा मी ब्रेड घेतला आणि ब्रेडला लावायला म्हणजे ब्रेडला मी क्रीम लावणार, तर क्रीम मध्ये म्हणजे क्रीमच्या ऐवजी मी श्रीखंड नावाचा एक भारतीय प्रकार त्या ब्रेडला क्रीम प्रमाणे लावला. आणि ज्या क्षणी मी श्रीखंड हे वाचलं तेव्हा मला कळलं की खुद्द ओगावा इतो यांचं वाचन किंवा त्यांची भारताबद्दलची समज ही प्रचंड गाढ असणार. आणि ते वाचून मला खूप ती लेखिका आपली आहे असं वाटलं. जपानचा नकाशा आपल्याकडे अद्ययावत पाहिजे या जाणीवेनिशी जपानी सरकारनी एका माणसाची नेमणूक केली होती आणि तो माणूस त्या माणसाने अख्ख्या जपानची समोर किनारपट्टी ही चालत पायी आपल्या पायांखालून घातली आणि त्यांनी त्याच्या शास्त्रीय निरीक्षणांवरून जपानचा नकाशा तयार केला. आणि तो नकाशा आणि सध्या आपल्याला सॅटेलाइटच्या दृष्टीने, सॅटेलाइटच्या मदतीने मिळणारा नकाशा ह्याच्यामध्ये मला वाटतं काहीतरी 90% साम्य आहे. इतका परफेक्ट नकाशा त्या माणसाने तयार केला आणि त्या माणसाचं पंचखंडी चरित्र इनोवे हिसाशी यांनी लिहिलेलं आहे. त्या चरित्राचं नाव आहे, म्हणजे मराठीत त्याचं नाव म्हणजे अनुवाद करायचं झालं तर 5 कोटी पावलं चाललेला माणूस किंवा 5 कोटी पावलांचा माणूस. तर हे अर्थात मी म्हटल्याप्रमाणे हे पंचखंडी चरित्र आहे आणि त्या चरित्राची पानं मोजली तर मला वाटतं 2500 पानं होतात. मी काही एक वर्ष जपानमध्ये असताना पहिलं एक वर्ष नागोया नावाच्या एका शहरात होतो आणि नागोयाला असताना मी 2019 साली ऑगस्ट 20 आणि 21 जुलै या 2 दिवशी मिळून मी आणि माझी बायको माउंट फुजी चढलो आणि म्हणजे शिखरापर्यंत गेलो, तिथे फोटो काढले आणि परत आलो. आणि म्हणजे माझ्या आयुष्यातल्या अविस्मरणीय दिवसांपैकी तो एक दिवस होता असं मी नक्कीच म्हणेन.